आज मी माझ्या गार्डनमधली हरभऱ्याची पालेभाजी खुडायला आलेली आहे. हवेवरती डुलणारी ही भाजी बघून मोह आवरला नाही आणि भाजी खुडायला घेतली. यावर्षी पाण्यावरती तर भाजी लावलीच होती, त्याचबरोबर कुंड्यांमध्ये पण चणे लावले होते आणि ते चण्याची भाजी आज खुडून घेत आहे. खूप छान हिरवीगार अशी भाजी झालेली आहे. खूप मस्त असा फुटवा त्याला आलेला आहे. हिरवीगार भाजी खुडतानाच खूप सारी आंब पडली होती, त्यामुळे हाताला आंबटसर लागत होती आणि खूप छान आंबूस असा वास पण येत होता. मुलींना भूक लागली म्हणून येथे थोडंसं पुरण शिल्लक होतं, तर त्याच्या पुरणपोळ्या करायला लागले. तेवढ्यात त्यांची लुडबुड सुरू झाली की आई मी मदत करते, मला शिकव. आणि जेव्हा त्यांची लुडबुड सुरू होते तेव्हा मला पण माझे लहानपणीचे दिवस आठवतात. तेव्हा माझीही अशीच लुडबुड आईच्या मागे असायची की मी हे करते ते करते. आणि तेव्हा आई म्हणायची की आता आयतं खायचं आहे तर खावत नाही आणि जेव्हा खरंच करायची वेळ येईल तेव्हा नको वाटेल. आणि आता मुलींचंही तसंच असतं, त्यांची सतत लुडबुड असते की आम्हाला शिकव. सगळ्यात मोठा कहर म्हणजे की इथे शर्वरी शिमईला पुरणाचा उंडा कसा बनवायचा ते शिकवत होती.